शिकल्या शिकल्या शिकल्या, घ्या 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 घ्या.
आ आ सोनू, माझा तुझ्यावर भरवसा नाही. रेशमे, ए रेशमे, रेशमे,
उठा.
रेशमे, काय त्याच्यात बोट घाली ती?
हम्म.
यायना ना जायना आणि ते शिक्यात मायना.
आ सगळं येत आहे मला, याय ना जाय ना, लय कळत आहे तुम्हाला जस काय.
अगं नको बोट घालू, बिगडीशीन बिगडीशीन ते भावड्या तोंड करीन.
हा का, त्यांना सगळं येतं का? एम एस आय टी शिकलेली, एम एस आय टी.
ती एम एस आय टी शिकू नाही तर एम एस आय टी शिकू, येईना ना जाईना.
याय ना जाय ना सगळं येतं. टाईप करायचे मी अशी फास्ट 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 फास्ट. तुम्हाला काय कळत आहे?
हे नव्हतं तवा, ती पेटी होती गुलगुली
एक कोणती गुलगुली पेटी आणली मधीच?
ती ती नाही बाई, अशी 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 पेटी, अशी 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 अशी.
अहो ती त्याला हे म्हणतेत ना, पियानो नाही,
काय पियानो नाही, पेटी पेटी. हे अभंग हे करते.
ते पेटी. हा मग तिचं ते ते असतं होय तिथं शिकायला, म्हणजे टायपिंग करायला ते असतं का?
पहिलं ते होतं, आता बोट तू अशी अशी मला करते ना, मी एम एस आय टी काय झाले
मग तुमच्या टायमाला असन ते, पण मी तर कम्प्युटर शिकले ना, मी एम एस आय टी शिकले, टायपिंग शिकले. हा
मग तेव्हा ती बोट अशी ते खेकड्या चालल्यावर हलवी ती होय, अशी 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 अशी.
काय नाही, येड्यात काढलंय मला तुम्ही सगळ्यांनी येड्यात. एवढी शिकलेली पोरगी आहे मी, पण काही नाही. माझा इथं भाजा करून टाकला, माझ्या डोक्याचा भाजा झाला. नुसतं घरातलं काम करा, भांडे घासा, एवढी शिकलेली अर्धी ढ झाले. लोक काय काय म्हणतात गावठीचे.
आता बोलू का मी?
हा
अगं तू तर काहीच नाही, कोणत्या झाडाची पत्ती नाही.
हम्म
एवढ्या डिग्र्या घेतलेल्या, डिग्र्या डिग्र्या माहितीये का? डिंगरे डिंगरे काय
हम्म डिग्र्या
हा डिग्रिया, त्या डिग्र्या घेतलेल्या घरात चूल फुकून करते स्वयंपाक, आणि तुझा भाजा नाही झाला.
नाही करी, कामाला ठेवी कामाला. थांबा एक मिनिट, माझ्या मम्मीचा फोन येऊन राहिला, दोन तीन मिस कॉल आले. हॅलो, अगं नाही बसले होते, बोल ना. हा काय नाही. हा काय सांगते खरंच? हा बाई, त्या दिवशी तू म्हणली होती मला, पण मी काय मनावर घेतलं नाही. <laughs> गाडी शिकली माझी, गाडी शिकली चालवायला. हा बाई, लय हुशार आहे बाई तू. माझ्या सासूला काही येत नाही, ढोकळा मारता. हा माझे पप्पा गाडी घेणार आहेत तुला? माझे पप्पा मम्मीला गाडी घेणार आहेत, टू व्हीलर.
असं आहे खरंच?
मोडकी बैलगाडी नाही दारात, गाडी घ्यायला लागला.
हा गाडी मम्मीला बघितली का बाई?
हम्म.
भाजीपाला आणायला जाशील ना आता तू शायनिंग मध्ये स्कूटी चालवत ड्र ड्र.
हम्म. हम्म.
मजा आहे मजा आहे, चांगलं आहे.
आता फोन बंदच होईल, ढर्रकनी येईन आणि ढर्रकनी जाईन.
हा हा लावते फोन, पेढे पाठवून दे मला.
हम्म.
हम्म, चांगलंय चांगलंय.
खा पेढे, आधीच कमी येडे आहेत तेव्हा जास्त येड्या होत्या.
हा काय झालं?
काय नाही, काय तुझ्या गाडी शिकली होय?
गाडी शिकली आता एकटी भाजीपाला आणन, कोणावरती हेरायची गरज नाही ना.
हा
काय म्हणतात त्याला, अवलंबून.
अवलंबन अवलंबून.
काही कामी असा ना.
अगं आणि ते जाऊ दे, फेक तिकडं गोळी मार.
हम्म
ती काय लई इवाई चालवायला लागली काय? हाय आई होय गाडी शिकली होय. एवढं काही सांगायची गरज आहे का मला? मी अशा गाड्या कितीकच उलट्या पालत्या केल्यात.
उलट्या उलट्या पालत्या कशाला?
आता गाडी
उलट्या पालत्या नाही करायच्या, चालवायच्या आता. उलट्या पालत्या म्हण.
चालवीन ते त्याला तेच म्हणते, ते बोलण्याची ती भाषा आहे.
तुम्हाला माझ्या सोबत तुम्ही गाडीवर बसायला फाटती तुमची, चालल्या चालवायला.
ती चावी दाखव, चावी दाखव, चावी दाखव.
कशाला मग गाडी पडतात?
आता टिरकनी मारली की फिरकनी येईन फिरून मी.
हा का?
होय ते नको सांगू तुझ्या यायचं गाडी घेत.
माझ्यासोबत घाबरता? बाजारला नेलं होतं तुम्हाला त्या दिवशी. रेशमे, रेशमे, गाड्यावर
तुझं काय सांगाव, तुझं काय सांगाव? सासूचा आधीच कडकाटा आणि फळफाटा. हा
का मला काय माझ्या जीवाची काय काळजी नाही काय?
नाही पाडून जाशील बाजूला आणि सासूच पडली गो, सासू पडली गो अशी बोंबलत बसशील.
हम्म
मला सांगून घे ना.
ऍक्टिंग करीत आहेत बाया, पिक्चर मध्ये पाहिजे होत्या.
हम्म ऍक्टिंग करते.
हम्म एक काम करा, लय बोलत आहे ना?
आणि आता नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही थांबा थांबा, लय बोलत आहे ना तुम्ही.
हम्म
एक काम करा, चला गाडी चालून दाखवा मला. येते का तुम्हाला गाडी? येते?
आणि नाही चा चालवली तर काय करशील? चालवली मी तर काय करशील?
जर तुम्ही गाडी चालवली तर मी तुम्हाला रोख हजार रुपये देणार.
हा हजारांनी नाही भागायचं माझं, हजार देणार.
घ्यायची असेल तर घ्या, तसं पण माझ्या शिकली, मला काय करायचं, तुम्ही शिकवणं तर नका. <laughs> येत नाही ते सांगा ना.
हम्म मी जाते ना बाजारात, मी जाते ना पिशवी घेऊन.
हम्म माझ्या मम्मी एवढे हुशार पाहिजे गाडी चालवायला, तुमच्या वाणी ढ भोपळा नाही.
अगं ते गाडी चालून हुशार नाही, परपंच चालून हुशार झालं पाहिजे, ते दाखवलं पाहिजे.
हम्म नाहीतर माझ्या आईने सगळं ना रोडलाच मांडलंय मला.
गाडी चालवली
हम्म
नाही तेच ना, गाडी चालवली म्हणलंय हवाई जहाज काय इवाईन चालवलं.
ऐका ना, इमान ना चालवा, चला बघू.
हम्म ती ती चावी माझ्याकडं, तुझी गरज नाही. फिरकनी की ढरकनी जाऊन येईन बाजारात.
हा चला, होऊन जाऊ दे आता.
हा.
हम्म करा चालू.
अगं रेशमी चावी
चावीपासून सुरुवात आहे का? तुम्हाला माहित नाही का ती चार्जिंगची गाडी आहे? त्याच्यात चावी ठेवलेली आहे, करा चालू.
कुठे चावी?
चावीची गरज नाही, चालू करा.
अगं तुला वाटत नाही का तुझी सास
चालू करा तुम्ही आधी, चालू करा. मला चालू करून दाखवा आधी, मग आपण बोलू.
अशी अशी करू का चावी चालू?
चालूचं बटन दाखवा कुठे.
अगं कुठं दिसत नाही रेशमी, इकडून हाय काय?
चा तुम्हाला कुठून? हा नाही, मागून म्हणावा, तिकडं खाली
तू कुठून बटन दाबी ती?
सापडत आहे का? हा माझी आई शिकली तर लगेच तिच्या होडीवर होड करायला लागले आणि इथे तुम्हाला चावी सापडा नाही.
प्लेनच आहे सगळं.
हुर आणि फुर आणि डुर कुठं चालल्या होत्या?
ऐक ऐक ऐक, ते नको मला बारा भानगडी करू.
हम्म
आई शिकली तर हसत होती, मग सासू शिकली शिकायला लागली तर चांगलं नाही वाटत.
मग तुम्ही कशाला भूषण मारायचं? मला सगळं येतं आणि इमाईन चालीन मी आणि गाड्या अशा फेकीन चालवता चालवता म्हणलं तुम्ही तर.
चार बाया ऐकत्यात, जरा तोंड ब- सांभाळून बोलावं.
तेच म्हणलं, बाहेर आल्यावर लगेच तोंड सांभाळून बोलायचं का?
चल की शिकव की मला उलसक.
आता आला ना लाईनीवर, शिकव की. आधी म्हणायचं की रेशमे शिकव मला गाडी, पण नाही, वाकडातच घोसाय सवय आहे आपल्याला पाहिल्यापासून. चला त्या ग्राउंडवर उतरा, पाय पाय जा तिथून, मी आले गाडी घेऊन. सारखा काय झालं? मारक्या मशिवानी काऊन बघत आहे? काय झालं?
शिकवायची का?
हा शिकवते, चला उतरा.
वाटवाटांनी बरं काय नाही.
काय झालं? इथं बटन असतंय तेच कळा नाही. चला तिकडे शिकवते. निघा हळूहळू पुढं, न वाळूतून दोघी पडू खाली. सारखा ना गाडी शिकायची ना यांना माझ्या रुबाब झाडी ते.
काय म्हणली
बसा गाडीवर.
रेशमी?
हा
डायरेक्टच लगेच लगाम हातात देत नाहीत घोड्यावर बसल्यावर.
मग मग काय द्यायचं?
आधी असं कर.
घोड्याचं शेपूट धरता काय आधी?
अगं नीट आई, आडव्याचं बंबटणं रत्ताळ म्हणतात ना उभ्या ह्याच, तसं काम आहे तुझं.
हा
कुठं हाणू रुमणं आणि टाटाम टुमणं.
अरे अरे अरे.
हा ऐक जरा ऐक,
हम्म
गाडी लगेच शिकवीत नसत्या, हातपायाचा विचार केला पाहिजे.
हा का? मग
अगं पहिली सायकल शिकव.
विचार करताना जाऊ दे विषय, तुम्ही नाही शिकू शकत.
ऐक ना, लगेच कशी लगाम टाकी ती घोड्यावर लगाम,
काय काय मग काय म्हणायचंय काय तुम्हाला? टपा टपा बोला ना मग.
टप्पा टप्पाच बोलती. अगं सायकल शिकव आधी, बोल शिक मला.
आता सायकल सायकल कोणाची आणायची भाऊ?
आ भो हा
ते ते टाबर दिसतंय.
सायकल तुमच्यासाठी सायकलचा जुगाड करावा लागल. आय इकडे मारक्या, इकडे सायकल घेऊन ये सायकल. आज आत्याचं ना, आज माझ्या हातात आहे म्हणल्यावर आज मी मॅडम, आज यांना बरोबर दाखवते सपाटा. यांना शिकायचंच आहे ना मम्मीचं बघून. थोडा वेळ सायकल देतो का? देशील ना?
हो.
खालीच आहे का? ब्रेक फ्रेक आहे ना? माझ्या सासूला चालवायची बाई हापट त्यांनीकडं. तुझी सायकल आहे काय? बर थांब इथं थोडा वेळ, मग नंतर माझ्या गाडीवर बस. हा आत्या चला, सायकल भेटली. हे बघा एक चक्कर मारून दाखवते तुम्हाला मी. सायकलवर आधी पाय टाकायचा, मग असं करायचं आणि मग पायंडल मारायचा. बया बया मी लई दिवस झाले चालवली नाही. धुम चाल धुम चाल धुम असं वाटू राहिलं मला. अरे बाई ब्रेक आहे कायला? हाय हाय. कसं मग चालवली की नाही? हम्म हम्म
रेशमे, ही तर इंग्लिशच सायकल आहे.
इंग्लिश सायकल म्हणजे आधी कोणता सायकल होता?
अगं ती हिथून होत्या त्या खाली अशा. आता
तशा पण नाही, उलटा असं पैप असायचा एवढा मोठा आणि हेटले सायकल होती लांबलच.
याटलेच नाही, लेडीज सायकल अशी नव्हती का हिथून अशी पातळ?
हा आधी
हे नव्हतं त्याला, नुसतं हेच होतं.
हा मग आता नळी आली ना मधी, हे बारकाले पोरं चालित ते केवढूस छटा भर आहे त्याला चालवता येते.
मग आता अशा धुरावर करायच्या का
धुरा कस काय वर होत्या सायकल म्हणल्यावर तुम्ही सायकल, तुम्ही एक काम करा, सायकलचा नाद नका लावू, गाडी डायरेक्ट सुरू करा, काहीच फरक पडत नाही.
मग? बाई रेशमी, हा घोड्या गाडवर बस म्हणा.
हे फक्त डोक्याचं आपल्याला असं वाटतं की ज्याला सायकल येते ना तेच गाडी चालवतं, हे फक्त म्हणायच्या गोष्टी आहेत, असं काही नसतं, हे अंधश्रद्धा आहे. कळलं का तुम्हाला?
काय उतारा करायचा आंध्र सरदा.
सायकल वर मोकार पडता तुम्ही, ते नळीवर आहे म्हणून म्हणते घाबरू नका, डोक्याचा विचार करा, फोकस राहू द्या फोकस, आणि डायरेक्ट गाडी शिका. चला.
रेशमी, खऱ्यानी गाडी शिकवू नाही तर माझा खुबा बिबा घालशील.
कस काय मोडून? तुम्हाला तुमच्यावर भरोसा आहे की नाही?
माझ्यावर आहे पण तुझ्यावर भरवसा नाही.
मी थोडं ना चालवणार आहे, तुम्ही चालवणार आहे आता.
सोनू, माझा तुझ्यावर भरवसा हाय हाय नाही नाही.
नाही नाही चला मग
काय ग ते सोनू, माझा तुझ्यावर भरवसा नाही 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 नाही.
असंच आहे. चला लय गाणे पाठ करून ठेवतात, म्हणतात एकटीच रील बघत एका दिवस तर तुम्हीच चालू असतंय तुमचं, आणि म्हणतात कीर्तन
आता तू बघ, तू बघ आता. ह्योक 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 बाया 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 बाया, नको नको नको.
तसं नाही, तसं इकडून तोडणं टाकायचंय.
मग मग
तुम्ही काय पोरग आहे काय सारखा पोरवानीच ऍक्शन मारायला लागलं. अहो असं इथून पाय टाकायचा असतो.
होतोय का तुझा आणि माझा कस काय होय?
होत आहे का म्हणजे मी आता चक्कर मारून आले. हा कुठून?
रेशमे, हिथून घालू का पाय? हिथून हिथून हिथून
हा तिथून घाला ना, अशा तिथंच लाटका, म्हणजे अशा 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 व्हायला तिथंच.
नाही ना रेशमे, ही सायकलच इड ही जरा.
हम्म असं सायकल येडी आहे
हा. आता बघ ना, हे हिथून जरी म्हणलो तर अगो गो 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 राम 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 ही सायकल.
म्हणून माणूस बारीक पाहिजे. म्हणजे कसं कुठं नाही माणसाला उड्या मारता येतात. आत्या दहा वेळेस तेच सांगते. चार दिवस माझ्यासोबत आल्या गार्डन मध्ये, हे हात पाय वाकडे कर, हे असं कर.
अगं अजून मान दुखती रेशमे माझी, हे असं कर करू असं कर करू असं कर करू.
गावासा. हम्म काय खरंय काय पट.
हा
काय झालं रे? सायकल घेऊन चाललो. बघितले का ते पोरग तुम्हाला बघून सायकल घेऊन चाललंय. बाई गेली का सायकल? म्हणत होता ना पटकेशन शिका म्हणून.
त्याला म्हण ना दुसरी आहे का बारकी बारकी जरा
हा दुसरी म्हणजे बरं आहे, त्याची आई येईन भांडायला आपल्या घरी. चला
बारकी आहे का?
आता गपचूप गाडी शिका, नाही दुसरं काय व्हायचं नाही. शिकायचं असेल शिका, नाही तर मी घरी जाते. गाड्या विषय संपवा. कुत्र मुत बार हट ना, रोग आला याच्यावर बघितलं का?
<laughs> त्यांनी काय केलं बाई?
हा त्याला मग गाडी दिसली होती का?
अगं धुत नाही तू लवकर, त्याला ती घाव खराब दिसली तेव्हा त्यांनी केला ते हे.
चांगली दिसली म्हणून केलंय. हे बघा तुम्हाला थोडस ट्रायल देते, इकडे या.
हा
सगळ्यात पहिलं हे पॅन्डल, पॅन्डल नाही काय म्हणते त्याला, सँडल, हँडल नाही.
हा हा हँडल. मग
आता मला राग येतोय, समजलं?
दगड देऊ का?
कशाला
डोकं फोड.
हे काय म्हणते त्याला, त्या बोला टापा टापा. तुम्ही गाडी शिकू राहिले, याला काय म्हणते तर?
टँड टँड
कोणतं बस स्टँड?
मग
स्टँड असं वर करायचं.
इष्टान.
हम्म इथं बटन आहे ह्याच्या मुंडक्यात, ह्याच मुंडक आहे ना, ह्याच मुंडक असं दाबायचं, जसं मी एका दिवशी तुमचं दाबणार आहे.
हम्म गरगरा फिरवायचं. हा काय म्हणली?
हा एका दिवशी तुम्हाला गाडी येईन, पक्का आएगा, एक दिन जरूर आएगा. हे बघा गाडी चालू झाली. इकडे बघा, आपल्याला आता ह्याची गरज नाही ना चावीची, आपली गाडी वेगळी आहे.
हम्म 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 हा हा हा
हे दाबायचं, क्लच दाबून धरायचा. इकडे बघा इथं काय आहे, डी. हे डी काय आहे, डी.
हा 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 हा
त्याच्यावर दाबायचं, न्यूट्रल निघतं, गाडी झाली सुरू. हिचा आता घार घार घुरघुर आवाज येत नाही, गाडी चालू झालेली आहे.
हा
त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की गाडी चालू आहे.
हा
तुम्हाला वाटण चालू नाही हे असं करीत्यान.
आई डायरेक्ट ते ह्याला.
तुम्हाला एक स्टोरी सांगते मी.
हम्म
मला एक ना गोष्ट आठवली, थांबा. तुम्हाला एक मला ना माझी लई जुनी गोष्ट सांगायची. माझी ही कहाणी आहे, कहाणी. तर ही कहाणी अशी होती, अशी.
मागच्या जन्माची
ही कहाणी सोपी नाही, थोडी थाडकी नाही आत्या. मी सगळ्यात आधी दहावीला होते ना, तेव्हा मी रोड रोलर चालवला होता. रोड रोलर, रोड रोलर जो चालतो रस्त्याला.
कसला?
पहिल्यांदाच म्हणलं विचार केला आणि मनाशी ठाम विचार केला, म्हणलं आपल्याला गाडी चालवायची पण ही मोठी चालवायची.
हा
मग मी काय केलं, अशी बसले जाऊन आणि लगेच
आणि हे अशी मेहमान धरली, हा अशी मान धरली,
तुम्ही माझं सिरियस घ्या, सिरियस. थांबा थांबा त्या ऐकून घ्या. तर मग मी त्या रोड रोलर बसले, मग जे टेरिंग मिंग मी भिंगावलं गार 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 गार, आणि असं असा धूर निघला म्हणता भर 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 भर.
मान तुटल कस.
आणि मग जे मी रोड रोलर चालवलं, जे रोड रोलर चालवलं, ये देख रहा वो देख रहा कोण जा रहा.
हा
मग मी तरी पण एकदम हुशारीत, एकदम शायनिंग मध्ये, फुल फुगिरीत, सगळ्या गावात आपलंच नाव.
हम्म हा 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 हा
काय गाडी चालवली, डायरेक्ट रोड रोलर चालवला पोरीने.
हा कोण आया?
कोण आया जबरदस्त, आपला नाव डेंजर.
हा हलका हलका फुसका बादशाह आया का हलका फुलका कुत्ता आया, सेपट हिला हिला के.
गाडी शिकायची का? गाडी शिकायची
मग शिकवायची तुला म्हणलं का रो डोल रोजल घे,
तुम्हाला काय यायचं सारखा. हे बघा काय करायचं, कल्चर बाई काय गाडी यायची, कल्चर मध्येच गुतल्यात तुम्ही अजून.
कल्चर दाबायचं मग. हा हा असं सांग ना.
एवढी माझी स्टोरी सांगितली तुम्हाला दहावीची.
हे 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 बटन
मी रोड रोलर चालवला होता, मी किती गर्व होता. अख्ख्या गावातले लोक म्हणायचे पोरगी नाव मोठं करीन, एका दिवशी विमान चालू विमान.
मला माहित नव्हतं ना.
नंतरून या संसाराच्या गाडीत मी फसले, जिथं ब्रेकच नाही.
ऐक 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 रेशमे, पण मला माहित नव्हतं तू रोडच्या कामाला होती म्हणून.
कस काय
अगं ते रोल रोलर तिथंच असतो रस्त्यावर.
घातली का चव? म्हणून ना छोट्या माणसाला ना आपल्या मोठ्या करामती सांगायच्या नसत्यात. तुम्हाला नाही कळायचं ते, जाऊ द्या सारखा
मी एवढी नाही वे अशी, तेव्हा तू अशी गुडघेवर होऊन मला सांगती काय मी डर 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 बर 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 बुर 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 कुठून काढला कुठून सोडला, धूर काय आवाज काय.
सारखा हा बाजूला पण होती. तुम्ही गाडीला हात लावला नाही, गाडी काय चालू होत नाही. तुम्हाला मी गाडी पळून दाखवते एकदा, आणि मग लगेच तुम्ही काय करायचं आता गाडी चालवायचं. झिरो मारते मी, झिरो गाडीचा, फक्त बघा वा झिरो. उई यांच्यावर ना गाडीच घाली. घाबरले का? घाबरले?
घाबरल्या म्हणजे टंगडीच्या मधून दोन फाक करते का अशी माझी.
हम्म कशी मग रायडर आहे आपण, रायडर. चला बसा.
रेशमे, तू उगाच पोरीच्या जन्मी आली,
हा मग
तुला अशा मिश्या फुटल्या पाहिजे होत्या. म्हणजे
मग तुमची सून भेटली असती का तुम्हाला? अशी लाखात एक सून भेटली असती?
अगं आता भेटली तर पाय धुवून पिते का, तर तू आता दंडच थापटायला लागली. अशी होते मी, तशी होते मी. हा तुला मिशाचीच हे होती जरा कमी.
येत असत थोडं थोडं. मी नाही का त्या अपर लिप्स करत
हा आता काढू नको, तू काय कर वाढू दे.
वाढू देते साडीवर मिशा.
हा
बसा आवराने तर शिकवायची नाही गाडी. बघते ना आता तोंडात किती बळ आहे. आणि आता येत यांनी येते का यांना? नाही माझ्या मम्मीच्या वर चढ चाललं, शिकायला चालल्यात.
बाबो रेशमे
हम्म काय नाही रेशमे फेशमे ना करू आता.
पुढं ते हे
इकडे इथं इथपर्यंतच घ्या फक्त. चला घ्या, बघा त्यांना किती घेते. करा अलीकडे स्टँड. इथूनच आयो.
रेशमी जडले.
काय नाही जड, तुमच्यापेक्षा तर कमीच आहे.
हा
हा काय आ? घ्या अलीकडे, पाय ठेवा ना इकडचा इकडं.
इकडं असा अगो बाबो.
हा करा वर. अरे वा वा वा, आली आली आली.
हा हा
स्टँड वर करा.
हा
स्टँड स्टँड बया बया असं असतोय स्टँड वर करायचं. आधी मूठ धरा व्यवस्थित, मूठ धरा.
हा हा
आणि कधी पण गाडी चालवताना फोकस ठेवायचा.
पुढं
एवढा असं नाही, गाडीला जड समजायचं नाही.
मग
गाडी सगळी आपल्या हातात कंट्रोल असते. लोक विमान कसं चालवतात? हा फक्त असं पुढं नका जाऊ. चला पुढं करा वरती. एकदा काय झालं तुम्हाला सांगू का मी? मी रायडर कशी आहे, माझी मम्मीला आधी आधी गाडी शिकायची होती हा, लय आधी. तर मग मी काय केलं, मम्मीला असंच बसवलं, स्टँडवर केला, गाडी चालू करून दिली आणि मम्मीला म्हणलं की असं फुरक्यानी कर. तिने फुरक्यानी केलं आणि रोडच्या चालू पडलेली होती. काय झालं, लय भवाळ्यावर केल्या. आणि मम्मी जास्त नव्हतं लागलं, थोडासा मुक्का मार लागला होता.
हा
हम्म बघा तुम्हाला आता शिकायचं असेल तर शिका, मला काय प्रॉब्लेम नाही. घरी जायचं का आपण? नाही शिकायचं असेल तर.
नाही शिकलेलं बरं होईन बाई. खूप मोडतेत म्हणती तिची आई धडाकली जाऊन.
त्या आधीची गोष्ट होती जुनी जुनी गोष्ट.
हा
रायडर तसा होता ना, हार्ड ड्रायव्हर. चालवा बरं आत्या, चालवा चालवा. हा हळू हळू, ओके ओके. येती येती येती.
हो बाई, हो हो हो.
क्या बात है, शिकल्या आत्या, शिकल्या शिकल्या शिकल्या, हा शिकल्या शिकल्या. घ्या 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 घ्या.
आ आ
चालवा चालवा. आता मी हात सोडते हा, हळूच. घ्या घ्या. ब्रेक पकड, ब्रेक राहू द्या हातात.
हो बाई.
बसून राहणे तर पुढे जाता. आली आली आली. चालवा चालवा चालवा,
आ आ
चला चला.
रेशमे, रेशमे, ये रेशमे, रेशमे, ये रेशमे,
आत्या.
अगं रेशमे, अयो, अगं माझा पाय गाडी खाली पाय.
उठा. बापरे, कस करू?
शिकवली ग बाई मला गाडी शिकवली तिने.
ए पोरा इकडे इकडे, हळूच थांबा थांबा. अरे थांब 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 थांब.
अगं कुणाला तरी बोला.
म्हणत होते शायनिंग नका मारू, थांब हे लाव. बाई
रेशमे, रेशमे उठव मला. म्हणत होते गाडी गाडी.
पाय लागलं काय जास्त आहे ग हात.
बाय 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 बाय. अगं बाय पाय लांब व्हाय ना. अगं बाय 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 बाय.
इकडून थोडस रक्त निघू राहिलं आता. पॅक जरा, चला दवाखान्यात जावं लागन. चला, कोणाला सांगू नका, कोण नाही बघितलंय आपल्याला. उठा उठा.
अगं बाया,
तुम्ही तर म्हणल्या मला येईन म्हणून. हा
अगं मला वाटलं दर्शन माग तू.
यो हे काय बघितलं का? मग गाडी फोडली, रोग आला इथं बघा, कलर निघला, आतमध्ये गेली चमटली सगळी, रोग आला बया. हाय मै गाडी भरून द्या, मै गाडी भरून द्या, मै गाडी भरून द्या.
इकडे खाली बस, खाली बस, खाली बस.
काय
तुला रोग आला तुला. हा मी पडले इथं, माझा पाय हे झाला. अयो अयो अयो, गुडघा सरळ व्हायना. अयो डोक्यातून येत.
नंतरून पैसे द्यायचे, गाडी भरायचे, मगच पण तर देईन.
हा चप्पल कुठे ग माझी?
हा चला चला दवाखान्यात, चला चला ना दवाखान्यात,
हा तुला चप्पलानेच हाणीन तुला.
चला दवाखान्यात चला.
आईचं भूषण सांगत होती म्हणून म्हणलं शिकावा गाडी.
मला माहिती ना ते माझ्या आईमुळे तर झालं हे सगळं.
अयो अगं रेशमी आता कस काय उठू?
आईच.
अग बाय बाय, अग बाय.
उठा हळूच उठा आता.
होय होय.
चला दवाखान्यात जावं लागल. चला चला,
थांब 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 थांब. अगं बाया कसं उठू आता?
हातही जाम झाला सगळा. हा
अगं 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 अगं
आता नाही कळणार कुठं कुठं लागलंय, आता थोड्या वेळाने कळन तुम्हाला.
अगं बाया, अगं बाया बाया बाया. रेशमी गाडीला धरू का?
लय भूषण करायचं वय माझ्या गाडीचा, माझ्या गाडीला हात लावू नका आता.
अगं बाया.
चला आता थांबा इथंच, गाडी काढते, गाडीवर बसा.